त्यांना तिथपर्यंत नेलं तेव्हा त्याचं समाधान झालं. मस्त चालली पुढे, तिला नेहमीच झालेलं आहे त्याच्यामुळे.
आणि तुम्ही होय.
हिरोईन आहात तुम्ही, हिरोईन लग्नाचं. भरपूर नातेवाईक पण भेट. Thank you. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता जायची तयारी सुरू झालेली आहे, निघालेली आहे नाशिकला जायला. आणि दीदी ते सगळेजण येत आहेत, तर चला मग नाशिकला आता लग्नाला जायचं आहे धुळ्याला, तर त्याच्यामुळे जाणं निघालं आहे. गुरुबाळाला आता सोडून जायचं आहे, जाणं होत नाही आहे, म्हणजे मनाला तर तयारी होत नाही लगेच. मला ना त्याचे भास होता आजकाल, पण लग्न वगैरे असल्यामुळे ना जावंच लागणार आहे. कोण मागे लागलंय? बाय कर सगळ्यांना. बाय कर. अरे बाय कर. अगं बाई. कोणचं करू, कोणचं करू मी आता काय करू? हो ना, अजून दोन महिने जरी झाले ना, कसं पूर्ण वर्षाचा झाला ना तरी मला त्याला सोबत नेता येईल. आता बघा हा गबरू पण आलेला आहे, तोही मागे लागलाय. त्याला असं वाटतं ही चालली कुठे, हिची तयारी त्याला कळून जातं बऱ्यापैकी. तर म्हणतात ना, माया लावली तर जंगलातलं पाखरू पण आपल्या जवळ येतं, तसंच काहीतरी वाटतंय.
पण ना असं जायचंय आपल्याला, मामाच्या गावाला जाऊया.
तो त्याच्या घरी चालला नाशिकला.
मामा माझ्या मामाच्या गाव माझ्या मामाच्या गावाला गेला ना मग.
<laughs> तुझ्या मामा, कोणाच्या मामाचं गाव आहे?
माझ्या मामाचं गाव,
आणि गुरुचा त्याचं गाव, त्याचं गाव.
पप्पाचं गाव.
आवाज पाहिला का? केवढा आवाज होतोय आमचा. आदूने त्याला घेतलं, आदू खूप हळवा आहे, तर त्याला सोडून जायचं म्हणजे त्याला खूप रडू येत आहे. बघा तो रडायलाही लागला लगेच.
ये देखो, आख आंखों में पानी.
आदू म्हणतोय गुरुला घेऊन जायचं आणि त्याला रडू आलंय बघा. डोळे पुसून घे, पुसून घे. अरे बघ बघा किती आसवं गळत आहे त्याचे.
गुरु तू जातो? गुरु नाशिकला जातो?
बाय करून जायचं फक्त. हो गुरु, घेतली बॅग.
भेटल होता लावला खाली.
चांगला आहे ना, मला पण आवडला. बाय.
बाय.
आमचे दोन महिने, फक्त दोन महिने.
होय बापरे.
मी घेऊन जाणार आहे. चला चला मग. हा
Bye bye.
तो मागे लागलाय.
लकीच आपले पोरं.
खरंच.
एवढं सगळं त्यांना आजीचं पण भेटतं, आपलं पण भेटतं.
उघडायचं.
आता बघा इथे माझी नात आणि नातू शोभतात की नाही यूट्यूबवरचे नात नातू. आणि जेव्हाही मी असं व्हिडिओ करायला लागली का लगेचच आदू म्हणतो, <laughs> ऐका तुम्ही पुढे, मी नाही सांगत. <laughs> पोरांना ना काय असं सांगावं लागत नाही आजकाल.
असं म्हण, लाईक करा, शेअर करा, लाईक करा म्हण, लाईक करा.
आदू गुरु बाय कर, आईला बाय कर, मागे बसायचं आदू, बाय कर, बाय बाय बाय. शेवटी त्याला ना एक चक्कर दिला आणि फिरवून आणि तिकडे सोसायटीच्या दुसरं गेट आहे ना तिथपर्यंत नेलं, तेव्हा त्याचं समाधान झालं आणि नंतर तो नैनिशाकडे गेला.
बाय
बाय गुरु,
बाय बाय. ओके, हा ठीक आहे, चलो बाय.
चला बाय. लेकरं आणि पाखरं अगदी एकसारखे असतात, तुम्ही किती माया लावतात किती जीव लावतात त्याच्यावर आहे.
चल आदू.
आणि दीदीचे मुलं ना इतके हळवे आहेत, सगळे अगदी मिळून मिसळून जॉईंट फॅमिलीसारखे राहतात. तिच्या चुलत सासूबाई, नंतर त्या नंदा वगैरे सगळे असे कुठलंही काही असो लगेच एकत्र येतात, एकमेकांसाठी धावून जातात आणि एकमेकांसाठी अगदी म्हणजे जीवापाड प्रेम एकमेकांवर करतात. असंच प्रेम सगळीकडे असावं आणि त्यामुळे कसं आहे मुलांना पण तसंच वळण लागतं.
वीस रुपये देणार आहे का तू त्यांना, अंकलला?
टिपसाठी.
तर आता पोहोचलो आहे आकाश मिसळ हाऊस. आम्ही नेहमी इथेच म्हणजे जेवण वगैरे करतो. तर त्यांनी आता थोडंसं वाढवलेलं आहे हॉटेल, पुढे पण बांधकाम सुरू झालेलं आहे. आणि ही बघा आमची आर्या मस्त चालली पुढे, तिला नेहमीचंच झालेलं आहे त्याच्यामुळे. आणि सगळ्या मुलांना ना इथेच यायला आवडतं आणि खायला आवडतं, दुसरीकडे मग जास्त आम्ही थांबत नाही, शक्यतो इथेच थांबतो.
नाही.
आर्याचे व्हिडिओ तुम्ही नेहमीच बघतात, लाँग व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ. तर आता ती म्हटली मी गप्पा मारते म्हणे बाबांशी म्हणे. <laughs> बाहेर खूप ऊन आहे, खाऊन वगैरे थोडंसं निवांत बसलो, मुलं खेळत होती, गारवा वाटत होता छान. तर म्हटलं थोडा वेळ थांबूया अर्धा तास. हा आता या आदूला काही खेळणं सुटत नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या, हा उन्हात सारखा जातोय, निघूया. तर इथे ना अशी मस्त अशी खेळायची व्यवस्था केली मुलांना.
गाडी शंभर वेळ पळवणार आहे.
थांब थांब, दोन मिनिटं उघडं ठेवायला लागेल आता.
हा.
झाडं नाही रे.
चालू का ते मी?
चल आदू.
जाऊया आता.
आज मी चार चार हा?
खाल्ला का? खाल्ला
खाल्लं ना, खूप मोठं खाल्लं.
काय?
एवढा एवढा मोठा डोसा, एवढा एवढा.
पेपर डोसा. काय ग, कोणाचं घर आलं का आर्या?
बाबांचं लगेच घरात झालं.
आर्या, घर कोणाचं आलं?
बाबांचं बाबांचं आलं.
हा, कुठे आली तू?
बाबांकडे.
आपण कुठलं गाव आहे?
बाबांचं.
ओके. हा, नाशिक.
नाशिक.
चला, पोहोचलोय नाशिकला.
हा,
हा, सांग त्यांना पोहोचलो आम्ही.
आम्ही पोचलो.
चला, नाशिकला आलोय. काय रे?
नाशिकला आलो, नाशिकला.
इकडे बघ ना, आजीकडे बघ ना, आजीकडे बघ ना. हे.
माझं घर, माझा बंगला प्रत्येक वेळी आली की नव्याने बघते, नव्याने डोळ्यात साठवते, कारण परतीचा वेध लगेच लागतो. कारण आता ना गुरुबाळाची खूप सवय झालेली आहे आणि त्याची आठवण सारखी येत राहते आणि मला ना खरंच त्याचे भासच होता आता हसण्याचे, बोलण्याचे. गोड फिलिंग होतं आहे. दीदीला मस्त दोन तीन दिवस राहायचं म्हणे, पण काही दोन तीन दिवस तिच्याकडे नव्हते. तर आता मी ना हे माझ्या साड्यांना पिको फॉल करायला तसंच ब्लाऊजला टाकायला लगेच गेली, कारण रस्त्यात खाल्लं होतं त्याच्यामुळे
हो गई ना?
ये दो चार,
जेवायचं काही गरज नव्हती.
चार,
तर इकडे टेलरकडे गेली. आमच्या इथे हिना टेलर म्हणून आहेत, खूप
ये दो छः,
छः,
सुंदर ब्लाऊज पण शिवतात आणि साड्यांचे पिको फॉल पण मी तिथेच
एक सात.
एक सात.
करते.
Pico fall.
मी स्वतःचं ब्लाऊज स्वतःच शिवते, परंतु आता ना गुरुबाळामुळे वेळ नाही मिळत आणि मशीन
हाँ, ब्लाउज सात होंगे ना?
ब्लाउज तो भाई गिना नहीं,
आता नाशिकला आणि तिकडे वेळ न
हाँ, वही एक
ब्लाउज कम होगा ये, क्योंकि
मिळाल्यामुळे मी काही तो आता
कम होगा.
आपने
म्हणजे हे ठेवलंच नाही की बो जाऊ दे आता एवढ्या वर्षभरात फक्त गुरुबाळ गुरुबाळ आहे की गुरुबाळ करायचं आहे.
छः और एक मिला के सात हो जाएंगे ब्लाउज. दो,
तर इथे ब्लाऊज टाकून झालेले आहेत माझे आणि आता मी घरी जाणार आहे.
चार,
पण घरी जाताना नंतर बघा आपल्याकडे कोण आलेला.
छः, सात. हाँ,
कोण आहे, कोण आहे हे? हे हे कोण आहे, हे कोण आहे, हे हे आणि तुम्ही होय, तुम्ही स्कूलमध्ये नाही गेले का परत?
चला, आमच्या व्हिडिओ हिरोईन आहात तुम्ही, हिरोईन. लग्नाचं वरात
लग्नात वरात नाशिकला मुक्काम.
माझं हे कुटुंब ना व्हिडिओ करताना खूप छान रिस्पॉन्स देतं. तर ते तुम्ही आता बघितलंच की प्रत्येक वेळी येऊन ते हात तरी तुम्हाला म्हणजे हाय बाय तरी करतील. आता मी इथे मस्त चहा ठेवला आहे, पाहुणे आलेले आहेत, मस्त गरमागरम घट्ट असा चहा <laughs> सगळे मसाले घालून, सगळे म्हणजे चहाचा मसाला घालून केलेला आहे. कारण दाजींना ना आवडतो गवती चहा टाकून चहा, पण गवती चहा काही नव्हता तर हाच असा साधा चहा केला. रिलॅक्स झालेले आहेत सगळे, एकदम मस्त गुंग झालेले आहेत. मुलं गेम खेळतायत, सविताताई पण त्यांच्याबरोबर खेळत आहेत.
कसं आहे ना, आईवडिलांना अजून वेगळं काय हवं असतं. आपली मुलं आली, थोडीशी रिलॅक्स झाली आणि छान वाटतं, भरून पावल्यासारखं वाटतं की अरे वा, आपण काहीतरी आनंद दिला, त्यांनी आपल्याला आनंद दिलेला आहे, तो सगळा चेहऱ्यावर ओसंडून वाहतो. आणि तसंच माझ्या विहीनबाई आणि ह्या ननंदबाई दिदीच्या खूप खूप छान अगदी स्वभावाच्या आहेत. मी का आलो आहोत ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा. आणि त्यानंतर अजून आपले ब्लॉग होणार आहेत, भरपूर ट्रॅव्हलिंग होणार आहे, भरपूर ठिकाणी आपण भेटी देणार आहोत, भरपूर नातेवाईक पण भेटणार आहेत. तर छानशा ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूया. Thank you.